नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय सद्गुरू. मित्रांनो, आता ऐन मे महिन्यामध्ये ज्यावेळेस शेतकरी आपले शेताची मशागत वगैरे करत असतात, खरीप हंगाम सुरू व्हायच्या आधी जी काही मशागत चालू असते त्यावेळेस ऐन वेळेस हा पाऊस सुरू झाला आणि या पावसाच्या आधी आता मंत्रिमंडळाची एक बैठक झाली, म्हणजे जी काही खरीप हंगामापूर्व एक बैठक होती, त्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, शिंदे, गिरीश महाजन असे आधी चांगलेच मंत्री होते. आता या सगळ्यांच्या या बैठकीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांसाठी काही नियम, काहीतरी शेतकऱ्यांसाठी उपाययोजना करण्यात आल्या. त्या काही उपाययोजना आहेत, कोणते नियम, कोणते निर्णय याच्यात घेण्यात आले ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला याची माहिती, आवश्यक माहिती मिळणार आहे. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा. राज्य शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी आता एक नवीन ॲप तयार करण्यात आलं ज्याचं नाव आहे महाविस्तार ॲप. आता हे जे काही महाविस्तार ॲप आहे हे शेतकऱ्यांच्या भल्यासाठी निर्माण करण्यात आलं असं आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं म्हणणं आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार या पोर्टलवर, या ॲपमध्ये शेतकऱ्यांना खतांची माहिती मिळणार आहे, शेतकऱ्यांना बियाण्यांची माहिती मिळणार आहे, शेतकऱ्यांना हवामानाची माहिती मिळणार आहे, शेतकऱ्यांनी कशा पद्धतीने शेती करायची या पद्धतीची माहिती आता हे महाविस्तार ॲपमध्ये शेतकऱ्यांना मिळणार आहे. याच्यानंतर शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांच्या भल्यासाठी शेतकऱ्यांना एक डिजिटल शाळा, शेती संबंधी डिजिटल शाळा देखील हे सुरू करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. याच्यामध्ये जे काही शेतकऱ्यांसाठी उपयुक्त म्हणजे बियाणे कुठले असतील, फळे फळांसाठी कुठले कशा पद्धतीने शेती करायची, पालेभाज्यांसाठी कशा पद्धतीने शेती करायची, मूग, उडीद, हरभरा ह्या सगळ्या गोष्टींसाठी त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना माहिती मिळणार असल्याचं त्यांनी सांगितलं. त्याच्यानंतर या वर्षी देखील सात ते सतरा टक्के जास्त म्हणजे जवळपास सतरा टक्के एवढा पाऊस जास्त होणार असल्याचं याच्यातनं स्पष्ट सांगितलंय त्यांनी. त्यामुळे शेतकऱ्यांना कशा पद्धतीने नियोजन करायचं भविष्यामध्ये त्या संदर्भात याच्यामध्ये ते माहिती देणार आहे. त्याच्यानंतर खतांचा जो काही खते असतील, बियाणे असतील तर त्याचा साठा शेतकऱ्यांना योग्यरित्या, शेतकऱ्यांना व्यवस्थित आणि ट्रुथफुल बियाणे मिळतील, म्हणजे अगदी जेन्युइन खरे बि बियाणे मिळतील त्याच्यासाठी शासन प्रयत्न करणार आहे. आणि खतांचा देखील तुटवडा होणार नाही, बियाणांचा देखील तुटवडा होणार नाही. त्यातल्या त्यात जे काही बोगस बियाणे असतील त्या बोगस बियाण्यांसाठी आता जे काही साथी पोर्टल आहे, साथी पोर्टलवर राज्य शासनाच्या वतीने जे काही बियाणे असतील त्या सगळ्यांची माहिती त्या पोर्टलवर टाकण्यात येईल, जेणेकरून जे काही मार्केटमध्ये डुप्लिकेट बियाणे असतील ते डुप्लिकेट बियाणे शेतकऱ्यांना आता मिळणार नाही, म्हणजे ट्रुथफुल बियाणे असतील, शासन त्याची पुष्टता करणार असल्याचं सांगितलंय. याच्यामध्ये जे काही शेतकऱ्यांचा सिबिल स्कोर कमी आहे अशा शेतकऱ्यांना आता जे काही पीक कर्ज पीक कर्ज द्यायचं सांगितलंय, तर पीक कर्जासाठी शेतकऱ्यांना सिव्हिल कोर्ट सिव्हिलची अट ठेवू नका असे त्यांनी सांगितले. पण याच्यामध्ये परत परत तेच आपण म्हणतो की मागचेच पीक कर्ज तुम्ही शेतकऱ्यांचे माफ केले नाही तर यावेळेस शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळणार कसा, हा देखील एक मोठा प्रश्न आहे. त्या प्रश्नावर मुख्यमंत्र्यांनी बोलणं गरजेचं आहे आणि तेच तिथे बोलताना दिसत नाही. जे की सातबारा कोरा करणार कोरा करणार कोरा करणार, जे काही फडणवीस फडणवीस बोलत होते शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार, ते शब्द मे बी त्यांची बुद्धी भ्रष्ट झाली आणि त्याच्यामुळे त्यांना ते आता आठवत नाहीये. आणि म्हणूनच ते आता फक्त शेतकऱ्यांना पीक कर्ज देण्यासाठी सिव्हिल स्कोरची आडस आड अडथळा ठेवू नका असं त्यांचं म्हणणं आहे. तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.